नमस्कार, Rajay's Recipesच्या आजच्या भागामध्ये आपण डाळीच्या पिठाचा इन्स्टंट ढोकळा कसा करायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य आहे एक वाटी डाळीचं पीठ, हे तयार डाळीचं पीठ घेतले मार्केटमधलं, अर्धी वाटी रवा, अर्धा चमचा मीठ आणि एक चमचा पिठी साखर, तीन बारीक चिरलेल्या मिरच्या, एक चमचा आलं लसूण पेस्ट, एक वाटी म्हणजे ह्या वाटीच्या मापाप्रमाणे सव्वा वाटी ताक घेतलंय आंबट, आणि इनो सव्वा ते दीड चमचा इनो लागणार आहे. तर सर्वप्रथम आपण हे डाळीचं पीठ रवा सोडून बाकीचं सर्व मिक्सरमधनं एकत्र करून घेणार आहोत. त्यामुळे डाळीच्या पिठामध्ये गुठळ्या राहत नाहीत. आपलं बारीक रव्याशिवाय बाकी सर्व साहित्य मिक्सरमधनं काढून घेतलंय. आता हा अर्धी वाटी बारीक रवा यामध्ये मिक्स करून घेणार आहे. तो रवीनी किंवा बीटरनी छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि पंधरा ते वीस मिनिटं हे साहित्य असंच झाकून ठेवून द्यायचं आहे. त्यामुळे रवा फुगायला वेळ मिळतो. आपलं ढोकळ्याचं पीठ आता भिजलेलं आहे, पंधरा ते वीस मिनिटं झाली आहेत. हे हलवण्यापूर्वी त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं, साधारण चमचा दीड चमचा. ते नीट मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मी साधारण दीड सॅशे इनोचा घालतोय. हे साधारण चमचाभर असतं पण थोडंसं जास्त लागतं. आणि अगदी थोडंसं पाणी घालून ते ॲक्टिवेट करायचं आणि चांगलं हलवून घ्यायचं. हे हलवण्यापूर्वी कढई पाणी तापत ठेवायचं आहे, त्याला चांगली वाफ येऊ द्यायची आहे. हे मिश्रण आता तेल लावलेल्या ट्रेमध्ये मी ओततोय. तर एकदा टॅप करायचा आणि लगेचच वाफेवर ठेवून द्यायचं. वीस मिनिटं आता हा मोठ्या हीटवर चांगला वाफवून घ्यायचा आहे.
આપણા ढोकळा સરસ ફુલાઈનો તૈયાર છે. अहो, मला एवढंच गुजराती येतं. आपला ढोकळा फार छान मस्त फुललेला आहे. आता तो थंड झाला की आपण त्याच्या वड्या कापून घेऊ आणि त्यावर फोडणी घालू. ढोकळा थंड झाल्यावर त्याच्या वड्या पाडलेल्या आहेत आणि त्याला मोहरी, हळद, हिंग अशी तेलामध्ये फोडणी करून दिलेली आहे आणि वर कोथिंबीर आणि ओलं खोबरं भुरभुरलं आहे. मोहरीमध्ये कढीपत्ता सुद्धा घातलेला आहे, त्याची एक कुरकुरीत छान चव मस्त येते ढोकळ्याला. तर हा झाला डाळीच्या पिठाचा इन्स्टंट ढोकळा. आदल्या रात्री किंवा सकाळी पीठ भिजवून संध्याकाळी असा सुद्धा हा ढोकळा करता येतो, पण अर्जंट हवा असेल तर अशा पद्धतीने इन्स्टंट ढोकळा छान होतो. तुम्ही सुद्धा करून बघा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपीजसाठी पाहत राहा Rajay's Recipes.